नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
भोकर आवकाली पाच क्विंटल किमान दर सहा हजार एकशे पाच रुपये, कमाल दर सहा हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पाच रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली एकशे पाच क्विंटल किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. मुरुम आवकाली शहात्तर क्विंटल किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सतरा रुपये जात आहे. गजोतूर लातूर आवकाली चारशे ऐंशी क्विंटल कमाल दर सात हजार एक्याऐंशी रुपये, किमान दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये जात आहे. लालतूर अकोला आवकाली आठशे ब्याऐंशी क्विंटल कमाल दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, किमान दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा.